दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापूर शहर महिला काँग्रेसच्या वतीनं खासदार प्रणिती शिंदे तसंच शहर काँग्रेस अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली एका महिलेशी अश्लीलपणे वागून त्रास देणाऱ्या विकृत निर्लज्ज पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा निषेध करण्यासाठी मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी या मागणीसाठी काँग्रेस भवन सोलापूर येथे त्यांच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आलं. तसंच यावेळी विकृत मंत्री नामदार जयकुमार गोरे यांना पूर्ण कपडे आणि साडी चोळीचा आहेर करण्यात आला.
करणारे भाजप सरकारचा करायचं काय? गोरेचं करायचं काय? अजय कुमार गोरेचं करायचं काय? मुख्यमंत्री होश में आओ, फडणवीस सर में आओ, अजित पवार होश में आओ. सरकार महिलावर अत्याचार करणाऱ्या जयकुमार गोरेचा, सुरक्षा न देणाऱ्या महायुती सरकारचा, पालकमंत्री जयकुमार गोरेची हकालपट्टी झालीच पाहिजे.
यावेळी बोलताना महिला अध्यक्षा प्रमिला तूपलवंडे म्हणाल्या की विकृत पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी एका महिलेला पाठवलेले स्वतःचे नग्नावस्थेतील अनेक फोटो पाठवून त्रास दिलाय. अशा नालायक स्त्रीलंपट मंत्री जयकुमार गोरे याची मंत्रिमंडळातून ताबडतोब हकालपट्टी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. राज्यातील महिला सुरक्षित नाहीत, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनलाय, पण सत्ताधारी महायुती सरकार एकमेकांचे पाय खेचण्यात मग्न आहे, यांना सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही, असंही त्या म्हणाल्या.
आज या ठिकाणी आमच्या मार्गदर्शिका प्रणितीताई शिंदे तसेच आमचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या अध्यक्षतेखाली आज आम्ही महिला काँग्रेसने जयकुमार गोरे यांना मंत्रालयातनं हाकलून दिलं पाहिजे, कारण हे सरकार जे आहे ते दरोडेखोर, चोर आणि महिलांचे रक्षण करणार नाहीये. आज सोलापूरचे जे पालकमंत्री आहेत जयकुमार गोरे आणि जे मंत्री आहेत ग्रामीण विकासचे, असे हे गोरे मनाने काळे आहेत. बरेच दिवस झालं त्यांनी महिलेला विवस्त्र असे फोटो पाठवले फोटोले फोटो पाठवलेले आहेत. त्यासाठी या ठिकाणी आम्ही जय कोरे जयकुमार गोरेंना फुल कपड्याचा आहेर त्यांना दिलेला आहे, साडी आणि महिला काँग्रेसकडनं त्यांना फुल आहेर दिलेला आहे. त्यांनी एका महिलेला विवस्त्र असे फोटो पाठवलेत. या ठिकाणी या सरकारच्या काळात महिला सुरक्षित नाहीये. नुकतीच स्वारगेटला घडलेली घटना आहे. इथं चोर आणि दरोडेखोर असे हे सरकार इथं झालेलं आहे, तर त्यांची मंत्रालयातनं हकलपट्ट पट्टी करावी.
या ठिकाणी मी त्यांचा नि- निषेध नोंदवते महिला काँग्रेसतर्फे.
या आंदोलनामध्ये सोलापूर शहर महिला काँग्रेसच्या अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, माजी अध्यक्ष हेमा चिंचोळकर, सुमन जाधव, शोभा बोबे, प्राध्यापिका संघमित्रा चौधरी, ज्योती गायकवाड, रेखा बिनेकर, मुमताज तांबोळी, आशा गायकवाड, मुमताज शेख, विजयालक्ष्मी झाकणे, सलीमा शेख, अनिता भालेराव, छाया हिरवटे, पूनम भालेकर, अनिता गायकवाड, मंगल जाधव, गौरी यदिमनी, तिरुपती परकीपंडला, भीमाशंकर टेकाळे, अशोक कलशेट्टी, सागर उबाळे, विवेक कन्ना, संजय गायकवाड, सुभाष वाघमारे, एजाज बागवान, धीरज खंदारे, भीमराव शिंदे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
तर महिला पूर्णपणे कपडे साडेचा आहेर या ठिकाणी आम्ही पाठवित आहे. जयकुमार गोरेचा निषेध असो. जयकुमार गो- विकृत मंत्री जयकुमार गोरेंचा निषेध असो.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.